पैठण शहरातील विविध प्रभागात नगर परिषद मार्फत अत्यंत दुर्गंधीयुक्त दूषित पाणी पुरवठा केला जातो. या दूषित पाण्यामुळे नागरिकांना विविध प्रकारचे आजार जडत आहेत. धक्कादायक म्हणजे या दूषित पाण्यामुळे लहान लहान मुलांना गंभीर स्वरूपाचे आजार जडत असून दवाखाने रुग्णांनी भरलेले दिसतात. याकडे मुख्याधिकारी, पाणी पुरवठा विभागाचे विभाग प्रमुख तसेच पाणी पुरवठा विभागाचे कर्मचारी यांचं दुर्लक्ष असल्याचं दिसतंय.
पैठण शहरात अनेक ठिकाणी पाईपलाईन लिकेज झाल्या असून या लिकेज झालेल्या पाईपलाईनमध्ये गटारीचे पाणी जात आहे आणि हेच पाणी नागरिकांना नळाद्वारे पुरवठा केला जात आहे. लिकेज काढण्याकडे नगर परिषद पाणी पुरवठा विभागाचे विभाग प्रमुख, कर्मचारी यांचे दुर्लक्ष दिसून येत आहे. दूषित पाणी पिल्याने शहरातील लहान बालकांसह वयोवृद्ध नागरिक आजारी असल्याने शहरातील खासगी दवाखाने हाऊसफुल झाले आहेत. या सर्व प्रकाराकडे प्रशासक तथा मुख्याधिकारी हे दुर्लक्ष करताना दिसून येत आहे. आधी शहरात घाणीचे साम्राज्य पसरले असून दुसरीकडे दूषित पाणी पुरवठा होत असल्याने नागरिकांमध्ये संताप व्यक्त केला जातोय. सध्या नगरपालिकेत प्रशासन राज सुरू असल्याने मुख्याधिकारी आपली मनमानी करत आहे. त्यातच मुख्याधिकारी सतत गैरहजर राहत असल्याने समस्या कुणाकडे मांडावी असा प्रश्न उपस्थित केला जातोय. Gautam Bankar, M C N news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.